जय जिजाऊ. मोहोळ तालुक्यामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हे, सबंध महाराष्ट्रामध्ये समाज हा जो एकसंध होऊन एक जीवानं जो काम करत होता तो राजकारणामुळं त्याला धक्के बसतायत आणि एकामेकाच्या जीवाला जीव देऊन आपण जे काम करत होतो त्याच्यामध्ये गैरसमज निर्माण होत आहेत, एकामेकावर टीका टिप्पण्या होत आहेत. माझी मराठा बांधवांना, भगिनींना कळकळीची विनंती आहे, नऊ दिवसानंतर, दहा दिवसानंतर ही सगळी राजकारणाची आणि निवडणुकीची वावटळ थांबणार आहे. पुन्हा समाज म्हणून आपल्याला एकत्र यायचं आहे, आपल्याला काम करायचं आहे, आपल्या हक्काचं आरक्षण मिळवायचं आहे, आपल्या प्रश्नांवर मार्ग काढायचा आहे, उत्तर शोधायचे आहेत, लढायचं आहे, एकामेकाच्या खांद्याला खांदा लावून बसायचा आहे. त्यामुळं ह्या दहा दिवसानंतर अनेक नेते असे आहेत की जे एकत्र बसतील, तुम्हाला मला दिसणारही नाही. पण आज त्या नेत्यांसाठी आपण एकामेकामध्ये गैरसमज करणं, आपण एकामेकामध्ये वाद खेळणं अत्यंत चुकीचं आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांचा जो निर्णय होणार आहे त्या निर्णयाला आपल्यातला एकही गरजवंत मराठा आणि सच्चा मराठा बांधव अजिबात मागे हटणार नाही. जो निर्णय असेल मनोजदादांचा तो आपण शंभर टक्के पाळणार आहे. मग विरोधात कोण आहे, कोणत्या पक्षाचा उमेदवार आहे आणि कोण उमेदवार आहे याच्याशी आपल्याला काहीही देणं घेणं नाही. त्या ठिकाणी जिथं मजबूत उभं राहायचं आहे तिथं आपण मजबूतच उभं राहणार आहे, मग पुढं कोणी काय मायकाला असणार. त्यामुळं पुन्हा एकदा माझी मराठा बांधवांना, भगिनींना नम्र विनंती आहे, ही व्हिडिओ पटकन करावा वाटला कारण आपल्यातले गैरसमज वाढत चालले आहेत. उद्या आपल्याला खांद्याला खांदा लावून लढायचा आहे. दहा दिवसानं एकोणीस तारखेला, वीस तारखेला मतदान झाल्यानंतर आपल्याला कुणी नेता येणार नाही, आपला लढा आपल्यालाच लढावा लागणार आहे. त्याच्यामुळं संयम ठेवा. दहा दिवस कोण चुकीचा, मुळात कुणी चुकीचं वागू नका. मनोजदादांनी सांगितलंय कुणाच्या स्टेजवर जाऊ नका, कुणाचा प्रचार करू नका आणि एखादा बांधव चुकत असेल तर त्याला समजावून सांगा, एकामेकावर टीका करू नका. आणि पुन्हा एकदा आपल्या आरक्षणाच्या लढाईसाठी सज्ज राहावा एवढी हात जोडून कळकळीची आम्ही विनंती करतो. एकमेकाबद्दल गैरसमज करू नका आणि पुन्हा एकदा गरजवंत मराठ्यांच्या प्रामाणिक नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा आपल्याला लढाईला उतरायचं आहे, त्यासाठी तयार राहा. जय जिजाऊ, जय शिवराय.